एका मोठ्या बातमीने 15 फेब्रुवारीला मराठा समाजासाठी विशेष अधिवेशन घेण्यात येणार आहे. या अधिवेशनात मागासवर्ग आयोगाचा अहवाल मांडला जाणार आहे. नव्यानं केलेल्या सर्वेक्षणाच्या आधारे कायदा बनवला जाण्याची शक्यता आहे. तर मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशनात विधेयक मांडलं जाण्याची शक्यता वर्तवली जाते. 15 फेब्रुवारीला मराठा समाजासाठी हे विशेष अधिवेशन होणार आहे. या अधिवेशनात मागासवर्ग आयोगाचा अहवाल मांडला जाणार आहे आणि नव्याने केलेल्या सर्वेक्षणाच्या आधारे कायदा बनवला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशनात विधेयक मांडलं जाण्याची देखील शक्यता आहे. मराठा आरक्षणासंदर्भातली ही मोठी बातमी आपण पाहतोय. 15 फेब्रुवारीला मराठा समाजासाठी विशेष अधिवेशन घेण्यात येणार आहे. या संबंधित अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुनील काळे. सुनील, 15 फेब्रुवारीला हे विशेष अधिवेशन होणार आहे, काय अपडेट्स?
निश्चितच ज्या पद्धतीनं विशेष अधिवेशन हे होणार आहे आणि या अधिवेशनामध्ये शुक्रे समिती जो मागासवर्ग आयोग आहे जे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सर्वे करण्यात आलेला आहे तो सर्वे जो रिपोर्ट जो आहे तो मांडला जाणार आहे. आणि याच अधिवेशनात एक कायदा करून कुठेतरी मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात निर्णय होण्याची शक्यता आहे आणि यासाठी हे विशेष अधिवेशन बोलवलं जाणार आहे.
अगदी धन्यवाद सुनील या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे आता 15 फेब्रुवारीला या विशेष अधिवेशनात नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या अधिवेशनात मागासवर्ग आयोगाचा अहवाल मांडला जाणार आहे आणि नव्याने केलेल्या सर्वेक्षणाच्या आधारे कायदा बनवला जाण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते.